आपण पाहताय आसरा मीडिया. वाचाल तर वाचाल.
नीट 2025च्या काठिण्य पातळीला भेदत मोटेगावकर सरांचे RCC महाराष्ट्रात टॉप. 550पेक्षा अधिक गुण घेणारे 72 विद्यार्थी, 500पेक्षा अधिक गुण घेणारे तब्बल 363 विद्यार्थी. डॉक्टर घडवणारी फॅक्टरी म्हणून सर्वत्र नावलौकिक असलेल्या प्राध्यापक शिवराज मोटेगावकर सर संचलित RCC पॅटर्नच्या विद्यार्थ्यांनी नुकत्याच जाहीर झालेल्या नीट 2025च्या निकालात प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही यशाची घौडदौड कायम ठेवली आहे. यामध्ये कन्हैया खंदाडे यानं ऑल इंडिया रँक 203 घेऊन 632 गुण, आदिनाथ कुरुडे रँक 235, 630 गुण, आर्यन मेहरे रँक 806, 610 गुण, सोहन लोकरे रँक 1005, 606 गुण, रोहित मते रँक 1042, 605 गुण, रविकिरण पांडे रँक 1094, 604 गुण मिळवत RCCमधून प्रथम आले. एवढंच नव्हे तर या निकालात RCCच्या 72 विद्यार्थ्यांनी 550पेक्षा अधिक गुण तर 363 विद्यार्थ्यांनी 500पेक्षा अधिक गुण प्राप्त केले. विशेष म्हणजे नीट 2025चा पेपर हा अत्यंत अवघड आणि काठिण्य पातळी उच्च असलेला होता, परंतु RCCच्या तज्ज्ञ प्राध्यापकांच्या योग्य मार्गदर्शन आणि प्रभावी अध्यापन पद्धतीनं काठिण्य पातळीलाही छेद देत दैदिप्यमान यश प्राप्त केले. RCCचा मराठवाड्यात अव्वल तर संपूर्ण महाराष्ट्रात बल्कमध्ये सर्वाधिक यश प्राप्त केलंय. MBBS या उच्च वैद्यकीय शिक्षण प्रवेशासाठी नॅशनल टेस्टिंग एजन्सी अर्थात NTAच्या वतीनं नीट परीक्षा घेतली जाते. याच परीक्षेत मिळालेल्या गुणांनुसार डॉक्टर बनण्याचं स्वप्न पाहणाऱ्या विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय स्तरावरील सर्वोच्च वैद्यकीय शिक्षण संस्था असलेल्या एम्ससह नामांकित वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये प्रवेश मिळतो. फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी या विषयांवरती आधारित 720 गुणांच्या पेपरमध्ये किती गुण मिळतात यावर टॉपच्या वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये प्रवेश निश्चित होत असल्यामुळे नीटमध्ये अधिकाधिक गुण मिळवण्यासाठी विद्यार्थी हे दिवसरात्र अभ्यासरूपी परिश्रम घेतात. दरम्यान मागील 2 दशकांपेक्षा अधिक काळापासून आतापर्यंत हजारो डॉक्टर घडवणारी शैक्षणिक संस्था म्हणून प्राध्यापक मोटेगावकर संचलित RCCचा नावलौकिक आहे. स्वतः प्राध्यापक मोटेगावकर सर हे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात. याशिवाय विविध विषय आणि विषयातील घटकानुसार तज्ज्ञ प्राध्यापक हे या ठिकाणी अध्यापनाचं कार्य करतात. विद्यार्थ्यांना सहज आणि सोप्या पद्धतीनं अभ्यासक्रमात लक्षात राहील, परीक्षेच्या कालावधीत विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम निर्माण होणार नाही याची पुरेपूर काळजी RCCमध्ये घेतली जाते. याच कारणामुळे संस्थेनं आतापर्यंत हजारो डॉक्टर दिले आहेत. दरम्यान नीट 2025 परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला. यामध्ये RCC पॅटर्नचा निकाल हा अव्वल तर ठरलाच, शिवाय बल्क निकालातही आरसीसीनं संपूर्ण महाराष्ट्रात आपल्या गुणवत्तेची छाप सोडली आहे. यामध्ये 550 पेक्षा अधिक गुण घेणारे 72 विद्यार्थी तर 500 पेक्षा अधिक गुण घेणारे 363 विद्यार्थी हे आरसीसीचे आहेत. दरम्यान यंदाच्या नीट 2025च्या पेपर काठिण्य पातळी अधिक होती. मागील वर्षी ज्या विद्यार्थ्याला 710 गुणाला ऑल इंडिया रँक मिळाला होता, तो रँक यावर्षी 590 गुणांवर आलाय. त्यामुळे पेपर किती कठीण होता हे समजते. पेपर कठीण असल्यामुळे कट ऑफ कमी आला असल्यामुळे आतापर्यंत हाती घेतलेल्या निकालानुसार यावर्षी 600 पेक्षा अधिक गुण घेणारे विद्यार्थी नामांकित वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश घेण्यास पात्र ठरणार असल्याचं सांगण्यात येत आहे. परंतु काठिण्य पातळी जरी उच्च असली तरी योग्य मार्गदर्शन, गुणवत्तापूर्ण अध्यापन पद्धती आणि निकालातील सातत्य म्हणजेच प्राध्यापक मोटेगावकर सरांची आरसीसी. तरी आरसीसीच्या कित्येक शाखेचा निकाल लक्षणीय लागल्याबद्दल राज्यभरातील पालकांमधून समाधान व आनंद व्यक्त केला जातोय.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.